हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत भरपूर लोह असणाऱ्या हुलग्याच्या डाळीची आमटी. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये वाटीच्या प्रमाणानुसार जर समजा आपण एक वाटी डाळ घेतलेली असेल तर त्यानुसार 3 वाट्या पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग तयार होतोय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. हे आल्याचे तुकडे घेतलेले आहे मी 2, 7 लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचे ओलं आणि सुकं दोन्ही पण खोबरं घेतलेलं आहे. सुकं पण चालू शकतो नुसतं. बारीक देठासहित कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. त्याचं पूर्ण आपण वाटण करून घेऊया. होईपर्यंत आपण गॅसवर कढई तापत ठेवूया. 2 चमचे तेल टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडते तर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. त्यानंतर हा अर्धा बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेत आहे आणि कांदा चांगला फ्राय होऊ देऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर. तेलामध्येच आपण हे सगळं साहित्य टाकून घ्यायचंय. शिजताना थोडीशी हळद टाकलेली आहे तर प्रमाणात हळद टाकायची आहे. कांदा चांगला परतत येतोय तर अर्धा चमचा लाल तिखट टाकूया आणि अर्धा चमचा मसाला. हे चांगलं परतून घ्यायचंय. त्यानंतर आपण हे तयार केलेलं जे वाटण आहे ते त्यामध्ये टाकून घेऊया. एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं छान, म्हणजे कोथिंबीरीतला आणि टोमॅटोचा कच्चेपणा कमी होऊन जाईल. मंद आचेवर परतूया. छान असं परतलं गेलंय तर आता आपण ही शिजवलेली जी डाळ आहे ती त्यामध्ये टाकून घेत आहोत. या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे ही आरोग्यासाठी चांगली असते. काही काही डाळींना जास्त शिट्ट्या द्याव्या लागतात, साधारण 6 ते 7 शिट्ट्या द्यायच्या. आता आपण लागेल त्या प्रमाणामध्ये त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. हे बघा, थोडंसं पाणी टाकून आपण टाकून घेऊया त्यामध्ये.
खायला तर खूप चविष्ट लागते. भातासोबत, भाकरीसोबत आपण ही डाळ अशी खाऊ शकतो. आज डाळीला छान उकळी आली आहे. अशा पद्धतीने आपली ही हुलग्याची डाळ खाण्यासाठी तयार. भाकरी पोळीसोबत खाऊ शकतो. गॅस बंद करूया. तोंडाला चव आणणारी अशी स्वादिष्ट आमटी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.